स्वागत करतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा लाईव्ह पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेला नाहीये, तर खालील सबस्क्राईब बटनला दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज कापसाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर कापसाच्या दरासंदर्भात जर पाहायला गेलं तर कपाशीला 15,000 रुपयांचा बाजारभाव द्या अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांची सध्या स्थितीला पाहायला मिळताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच बाबत आपण अपडेट जाणून घेणार आहोत. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत एकदा पाहा, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला जी आहे ती पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला आता सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओत पाहूयात. तर इथे पाहू शकता, विमा परतावे कपाशीला 15,000 रुपयांचा दर द्या व चोपडा धरणगाव रस्त्यावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको असं आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपयांचा दर मिळावा, फळपीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना प्रलंबित असलेल्या परतावे तात्काळ मिळावेत अशा प्रकारच्या मागण्या आहेत. तर कापसाला 15,000 रुपयांचा बाजारभाव द्यावा अशी मागणी आहे. आता तुम्हाला तर माहितच असेल, सध्या स्थितीला जी आहे ती कापसाची दर खूप सध्या आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत व शेतकरी मित्रांनो, याच दरामुळे शेतकऱ्यांना जे आहे ते कापूस परवडत नाहीये अशी स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. आता खूप सारे शेतकरी मित्रांचे प्रश्न असे आहेत की कापसाला दर कधी वाढेल, जानेवारीत कसे कापसाचे भाव राहतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये विचारू शकता, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिले जातील. त्याचकरिता हा व्हिडिओ आहे, ही लाईव्ह आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे, कमेंटमध्ये एक प्रश्न टाईप करायचा आहे व तुम्हाला तो पाठवायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोही प्रश्न तुम्ही पाठवताल त्याचं उत्तर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता मागणी दृष्टिक्षेपात आपण पाहायला गेलं तर खरीपातील कापूस पिकांसंबंधी विमा परतावे लवकर मिळावेत अशी मागणी आहे. तर शेतीमालावरील निर्यात बंदी दूर करावी, ऊसाला पहिली उचल 3,000 रुपये दिली जावी, कापूस उत्पादकांना एकरी 50,000 रुपये अनुदान मिळावे. होय शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचेच जे आहे ते आपल्याला बातमी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता 50,000 रुपये जे आहे अनुदान मिळावे, केळी पपई असेल, पिकातील कटतीचा प्रकार बंद करावा. आता शेतकरी मित्रांनो, कटती लावणाऱ्या खरीददार व्यापाऱ्यांना कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आहे. पुढची जर मागणी पाहायला गेलं तर मागण्यांचे निवेदन तहसीलदार भाऊसाहेब जे आहेत ते शेतकरी मित्रांनो तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना देण्यात आलेले आहे. अशा प्रकारेच आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते आपण ही माहिती पाहिलेली आहे. तर ही लाईव्ह नक्की शेअर करा. सर्व मित्र चॅनलवरती नवीन आलेले असतील तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, पुढील जर आपण पाहायला गेलं तर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनात चोपडा तालुक्यात विविध गावांमधील कार्यकर्ते, शेतकरी गादींनी सहभाग घेतला. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या निमित्त लावण्यात आला होता. शेतीचे विविध मुद्दे शेतकरी संघटनेचे संदीप पाटील व इतरांनी जे आहे ते मांडलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता आपण जर एका बाजारभाव जर पाहायला गेला, सध्या कापसाला काय दर मिळत आहे तर त्याबाबतची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. आता बाजारभाव एकदा जाणून घेऊयात. तर राळेगाव या बाजार समितीमध्ये आपल्याला 3450ची आवक जी आहे ती पाहायला मिळेल, 3450 क्विंटलची. तर कमाल दर 6950. तर शेतकरी मित्रांनो, 6500 रुपये किमान दर, सर्वसाधारण दर हा 6800 रुपये पाहायला मिळालेला आहे. जात या ठिकाणी आलेली नाहीये. पुढील बाजार समिती पाहू शकता, हा आजचा ताजा live बाजार भाव आहे शेतकरी मित्रांनो, भद्रावती येथील आहे. तर 834 क्विंटलची आवक पाहायला मिळालेली होती. तर 6830 रुपयांचा किमान दर मिळाला व कमाल दर 7020, तर सर्वसाधारण दर 6985 रुपयांचा पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे आज बाजारभाव आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहायला गेलं तर पारशिवनी बाजार समिती आहे. या ठिकाणी 720 क्विंटलची आवक आली. तर शेतकरी मित्रांनो, 720 क्विंटलची आवक आली तर या ठिकाणी कापसाला कमाल दर 6825 व सर्वसाधारण दर 6775 व किमान दर 6750 मिळालेला आहे. तर या ठिकाणी जे आहे ती जयराम गावडे यांनी जे आहे ती कमेंट केली. तर यांचे असा प्रश्न आहे की कापसाचे भाव कधी वाढतील असा बहुतेक मला प्रश्न दिसतोय. तुम्ही पुन्हा एकदा कमेंट करू शकता भाऊ, कापसाचे भाव कधी, म्हणजेच की आता त्यांचं असं म्हणणं असेल की कापसाचे भाव कधी वाढतील. तर हाच प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे व एकदम चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. सध्या स्थितीला जर आता आपण पाहायला गेलं, आवक खूप कमी आहे. जर आपण पाहायला गेलं, ज्या वर्षी आवक कापसाची कमी राहते, म्हणजेच कापूस असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल, सोयाबीन, तूर, मका, गहू, बाजरी, ज्वारी जर पीक असेल तर याची आवक जेव्हा घटते त्यावेळेस जे आहे ते आपल्याला दर जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. परंतु कापसाची आवक सध्या स्थितीला काय आहे, घटलेलीच आहे, पण दरात आपल्याला वाढ पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे जर आपण पाहायला गेलं तर पुढील महिन्याचं आपल्याला कापसाचे दर 300 किंवा 400-500 अशीच वाढ पाहायला मिळू शकते. अशा प्रकारे आपल्याला जे आहे ती 60 ते 70 टक्क्याचा अंदाज दिसतोय. म्हणजे आता पणन महासंघाला जी आहे ती कापूस खरेदीसाठी केंद्र सरकारनं मान्यता दिली, त्यामुळे ही कापसाच्या दरावर काहीच आपल्याला जी आहे ती वाढ ही पाहायला मिळू शकते. तर आता पुढील शेतकऱ्यांचे काय मत असतील ते तुम्हाला काय करायचे आहे, कमेंट करायचे आहे व पाठवायचे आहे, त्यांचे उत्तर तुम्हाला दिले जातील. तर आता चला, 69 शेतकरी live पाहत आहेत परंतु अजून लाईक केलेलं नाहीये.
लाईक करा. खाली तुम्हाला लाईकचं बटन दिसत असेल त्यावरती लाईक करायचे आहे, कारण की खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ live पाहत आहेत परंतु सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत, तर सबस्क्राईब लाईक ही नक्की करा. व आता शेतकरी मित्रांनो, कापूस दरासंदर्भात जर आपण पाहायला गेलं तर पुढील महिन्यामध्ये जानेवारीमध्ये जर स्थिती पाहायला गेलं तर आपल्याला काहीशी चांगली स्थिती पाहायला मिळू शकते. म्हणजे आता या महिन्यात कसा कमी दर आहे अशा प्रकारे तर आपल्याला स्थिती पाहायला मिळणार नाही, काही ना काहीतरी सुधारणा पाहायला मिळेल. जरी जास्त प्रमाणात नाही झाली तरी थोड्या काही प्रमाणात तरी सुधारणा पाहायला मिळेल. तर आता खूप सारे शेतकरी मित्रांनी लाईक केलेला आहे, ज्यांनी लाईक केलेला आहे त्यांचे मनापासून आभार. म्हणजे लाईक केलं की काय होतं, पुढील शेतकऱ्यांकडे YouTube live recommend करतं, म्हणजेच की खूप सारे शेतकरी सुद्धा लाईव्हला जोडू शकतील व त्यांनाही कापूस दराची अपडेट पाहायला मिळेल. फक्त तुम्हाला लाईक करायचं आहे शेतकरी मित्रांनो, एवढीच विनंती करतो. सबस्क्राईब जरी नसेल केलं तर सबस्क्राईब ही नक्की करा. आता आपण जेव्हा कापूस दरासंदर्भात रोज सकाळी 8 वाजता व्हिडिओ टाकतो, काही वेळेस 8 वाजून 10 मिनिटाला सुद्धा येतो, तर त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देत असतो की कापसाचे दर असे आहेत, कापसाच्या दरात केवढी सुधारणा झाली, किती झाली, 100ने वाढले तर 100 रुपयांची सुधारणा टाकतो, 150ने वाढली 150ची टाकतो. परंतु त्याच व्हिडिओ खाली काही जे आहे ते कमेंट करतात की हे सगळं फेक आहे, हे चुकीचं आहे. तर त्यांना एकदा मी सांगू इच्छितो, काही शेतकरी मित्रांना जे आहे ती कमेंट करण्यासाठी जे येतात त्यांना एकदा सांगायचं आहे, आपण जी माहिती घेतो ती एकदम जी आहे ती बातमीपत्रात जी आहे व वरून जी माहिती येते शेतकरी मित्रांनो बातमीची असेल, म्हणजे खूप सारे आता झी 24 तास मीडिया आता पाहू शकता मोठमोठे चॅनलच्या बातमीपत्रात ज्याही काय बातम्या येतात, ज्या काय अपडेट येतात त्याच तुम्हाला जे आहे ते मी देत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एवढं काही हे करायची गरज नाहीये. जर ज्या शेतकरी मित्रांना विश्वास बसत नसेल त्यांनी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, रोजची रोज जी आहे ती तुम्हाला जर यावरती विश्वास बसत नसेल तर तीच बातमी इतर प्लॅटफॉर्मवर तुम्ही सर्च करून सुद्धा पाहू शकता, खरी आहे की खोटी आहे. तर आता पुढील शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की कापूस कधीपर्यंत वाढतील? त्यांचं नाव आहे नितीन बॉस. हा आता मित्रांनो कसं आहे, सध्याला जर पाहायला गेलं तर कापूस कधी पर्यंत वाढतील तर शेतकरी मित्रांनो त्याचा अंदाज एवढा परफेक्ट लावता येत नाही. जर आता आम्ही सांगितलं तुम्हाला तर पुढच्या महिन्यात कापूस 10,000 होईल, 20,000 होईल असं जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितलं तर कसं होईल ना, पुन्हा तुम्ही त्या आशेवर थांबताल व कापसात वाढ जर नाही झाली तर पुन्हा तुमचं नुकसान सुद्धा पाहायला मिळू शकतं. तर जानेवारीचा एकंदरीत विचार केला शेतकरी मित्रांनो तर जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला जे आहे ना कापसाच्या दरात सुधारणा पाहायला मिळणार आहे. खूप जास्त मोठ्या प्रमाणात जरी सुधारणा नसली तरी आता काही ना काही प्रमाणामध्ये तर सुधारणा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर आता पुढील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, इकडे पाहू शकता, यांनी सुधास्कर यांचा प्रश्न आहे, नाही प्रश्न नाही केलेला, ते गुड नाईट म्हटलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता जो काय प्रश्न असेल तो तुम्ही विचारू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, चॅटमध्ये जायचं आहे, एक कमेंट टाईप करायची आहे व तो पाठवायची आहे, त्याचं लगेच उत्तर तुम्हाला दिलं जाईल. काही जो प्रश्न असेल तो विचारायचा आहे. आता कापूस दराचा आपण जर पाहायला गेलं, पुढील बाजार समितीमध्ये आज अकोला बोरगाव म्हणजे असेल या ठिकाणी जे आहे ते शेतकरी मित्रांनो 120 क्विंटलची आवक पाहायला मिळालेली होती. तर 6,999 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे व 7,400 रुपयांचा हा कमाल दर मिळालेला आहे व सर्वसाधारण दर 7,199 रुपयांचा मिळालेला आहे. तर इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे कापसाच्या दरामध्ये काहीशी, म्हणजे खूप जास्त प्रमाणात तर वाढ नाहीये झालेली. तर शेतकरी मित्रांनो 7,400 पर्यंत बाजारभाव गेलेले आहेत. आता 8,000 भाव होण्यासाठी शेतकरी मित्रांनो अजून जर 500 किंवा 600 रुपयांची जर वाढ झालीच तर 8,000चा टप्पा जे आहे ती कापूस दर जे आहे ती गाठू शकतील. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील शेतकरी मित्राचा एक प्रश्न आहे, त्यांनी सांगितलेला आहे कापूस कधी 8,000कडे होईल. तर आता आपल्याला जे आहे ती जानेवारी महिन्यात काहीसे चान्सेस वाटत आहेत, परंतु खूप 50 किंवा 60% असे चान्सेस आहेत, कारण की सध्या स्थितीला आवक कमी आहे, परंतु दर काय वाढीचं नाव घेत नाहीये, कारण की आता दर काहीच वाढत नाहीत सध्या स्थितीला जर परिस्थिती पाहायला गेलं तर. शेतकरी मित्रांनो, पुढील शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे, त्यांचे नाव आहे सुधाकर तिडके. तर सुधाकर तिडके यांनी जे आहे ती कापूस भाव कधी वाढतील असा प्रश्न केलेला आहे. तर मी तुम्हाला मागील थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं आहे की कापसाचा बाजारभाव जे आहे ते आत्ता जास्त आपण अंदाजच देऊ शकत नाहीयेत, अशी परिस्थिती या वर्षीची आहे. मागील काही वेळेस आपण सांगितलेलं होतं आवकेमध्ये जी आहे ती घट झाल्या कापूस दरात काहीशी वाढ होईल, एवढी काय वाढ होणार नाहीये. तर अजून काय वाढ ही झालेली नाहीये, जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे सध्याला ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. म्हणजे आवक कमी झाली तर त्याप्रमाणे सध्याला जी आहे ती 8,500 रुपयांचा तरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळायला पाहिजे होता, परंतु त्या प्रकारे बाजारभाव पाहायला मिळत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे, यांचं नाव आहे काशीनाथ पवार, भाव येईन की नाही? तर शेतकरी मित्रांनो, आता जे सांगितलं तोच, म्हणजे आताच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. आता काय प्रश्न असेल अजून तर त्याचे पुढील प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल, फक्त तुम्हाला चॅट करायचे आहे व प्रश्न विचारायचा आहे. तर चला आता शेतकऱ्यांचा प्रश्न येऊ सर, आपण पुढील बाजार समितीचा बाजारभाव जाणून घेऊया. आता देऊळगाव राजा बाजार समिती आहे, या ठिकाणी 3800 क्विंटलची आवक आलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, एवढी आवक आलेली होती तर या ठिकाणी 6500 रुपयांचा बाजारभाव मिळाला, तर 7150 रुपयांचा कमाल दर मिळालेला आहे व सर्वसाधारण दर 7000 रुपयांचा मिळालेला आहे. तर आता गेवराई जिल्हा बीड येथून एका शेतकरी मित्रांची कमेंट आलेली आहे, त्यांचे नाव आहे सुरेश सोलात. तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, तर शेतकरी मित्रांनो आपण पाहायला गेलं गेवराई जिल्हा बीड 7000 रुपये भाव.
कधी वाढेल? 7,000 रुपये भाव खरेदी चालू आहे. कापूस भाव अधिक वाढतील का? जर आता आपण पाहायला गेलं सेलू या ठिकाणी कापसाचे बाजारभाव आपल्याला सद्यस्थितीला 7,050 किंवा 60 गेलेच तर 100 रुपयापर्यंत जातात अशी परिस्थिती आहे. तर CCI केंद्राच्या ठिकाणी आपल्याला जे आहे ते 7,020 रुपयांचा बाजारभाव हा फिक्स तर पाहायलाच मिळत आहे व त्या ठिकाणी सध्या जे आहे ती खूप कमी आवक ही झालेली आहे त्या केंद्रावरती. जर आता आपण दरवाढीचा मागील प्रश्न आपण खूप सारे शेतकऱ्यांनी विचारला होता की कापसाचे दर पुढे कसे राहतील, वाढतील का नाही. तर शेतकरी मित्रांनो एकच सांगू इच्छितो, आवकेवर आता काय राहिलेलं नाही, असंच आता सद्यस्थितीची परिस्थिती आहे. आवक कमी झाली तरी अजून दर वाढत नाहीयेत असं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आता पणन महासंघाची कापूस खरेदी सुरू झालेली आहे, केंद्राने जे आहे ते त्याला परवानगी दिलेली आहे, तर आता कापसाच्या दरात त्याचमुळे जानेवारीत काहीशी सुधारणा पाहायला मिळू शकते, खूप जास्त सुधारणा पाहायला मिळणार नाहीये. अशा प्रकारे माहिती आपण कालच्या लाईव्ह मध्ये दिलेली होती. आता काही शेतकरी मित्रांना अपडेट मिळाली नसेल, कारण की काय होतं, सबस्क्राईब तुम्ही करूनही ठेवत नाहीत. सबस्क्राईब जर केलं ना शेतकरी मित्रांनो, रोजची रोज तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवू शकता. अजून खूप सारे शेतकरी मित्र लाईव्ह पाहतात परंतु लाईक केलेलं नाहीये. एक विनंती आहे, जर तुम्ही शेतकरी मित्रांनो कापूस उत्पादक शेतकरी असाल तर लाईक ही नक्की करा, कारण की लाईक केलं की पुढील कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जे आहे ती ही लाईव्ह युट्यूब रिकमेंड करेल. तर सर आता प्रश्नांचं उत्तर देऊयात. कापूस भाव वाढणार का? खरंच कापूस भाव वाढणार का? हा, तुमच्या प्रश्नाचंही उत्तर मी देऊ इच्छितो, कारण की आता तुम्ही कापूस दरवाढीच्या अपेक्षेवर जर राहिलेला असाल तर एक सांगू इच्छितो, आपल्याला पुढील महिन्यात मी म्हटलं आता कापूस दरात काहीशी वाढ पाहायला मिळणार आहे, जास्त प्रमाणात नाहीये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एवढे काही चान्सेस नाहीयेत. जरी वाढले तरी आपल्याला 200, 300, 400 रुपयापर्यंतचीच अशी वाढ पाहायला मिळू शकते. यामुळे जे आहे ते शेतकरी मित्रांनो सध्या तरी काय असा अंदाज नाही की कापूस बाजार भाव लगेच वाढतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला थंबनेलवरती वरी बॅनरवरती पाहायलाच मिळत असेल की थांबा कापूस विकण्याआधी हा व्हिडिओ एकदा पाहाच. तर ह्याच माहितीसाठी तुम्हाला मी ही माहिती शेतकरी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न करत होतो. तर पुढील शेतकऱ्यांनी एक कमेंट केलेले आहे, त्यांचं नाव आहे सुधाकर तिडके व मनोज धेरे यांनीही कमेंट केलेले आहे. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. तर आता सुधाकर तिडके यांचा असा प्रश्न आहे की अकोट बाजार भाव 30/12/2023 या ठिकाणी 7,400 रुपयांचा बाजारभाव. तर आता पाहू शकता काही शेतकरी मित्र म्हणतात की कापसाचे बाजारभाव 7,400 रुपयापर्यंत नाहीयेत. तर शेतकरी मित्रांनो असंही नाही की काही ठिकाणी म्हणजेच खूप साऱ्या ठिकाणी तर नाही मिळत, परंतु अकोट बाजार समितीमध्ये जे आहे ते आपल्याला अशा प्रकारचा बाजारभाव सध्याला पाहायला मिळत आहे. व आपण मागे जर पाहायला गेलं तर आपल्याला अकोला बोरगाव म्हणून जो असेल या ठिकाणी कापसाच्या दरात 7,400 रुपये जे आहे ते कापूस दर पाहायला मिळत आहेत. म्हणजेच अकोट या ठिकाणी आपल्याला 7,400 रुपयांचा बाजारभाव आज पाहायला मिळालेला आहे.
तर चला आता एक 100 वॉचिंग आहे, 100 शेतकरी मित्र, कापूस उत्पादक शेतकरी मित्र लाईव्हला जोडले गेलेले आहेत. लाईक केलेलं नाही अजून काही शेतकरी मित्रांना, लाईक करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की कापूस दरासंदर्भात प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता शेतकरी मित्रांनो पुढील काय शेतकरी मित्रांचा काय प्रश्न आहे तेही जाणून घेऊया. कापूस दर वाढतील का हे नक्की सांगा. सोयाबीनचे भाव केव्हा वाढतील? जयराम गावडे, तुमच्याकडे सोयाबीन ही आहे वाटतं आणि कापूसही आहे. तर एक सांगू इच्छितो, आता सध्याला सोयाबीनचे बाजारभाव काय जास्त सुधारणा पाहायला मिळत नाहीये. मागील काही दिवसांपूर्वी सोयाबीनच्या दरात सुधारणा पाहायला मिळाली, परंतु सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये जे आहे ती घट पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लातूर असेल, खूप सारे बाजार समिती असतील, या ठिकाणी आपल्याला 4800 रुपये, काही ठिकाणी 4600 रुपये, तर काही ठिकाणी 4500, 600, 700 अशा प्रकारची जी आहे ती बाजारभाव पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की अजून सोयाबीनच्या दरात एवढी काही वाढ आपल्याला पाहायला मिळत नाहीये, ही सद्यस्थितीची परिस्थिती आहे. तर दिलीप भवास्कर यांची कमेंट आहे, हाय सर, जो कापूस विकतो तो गरजू शेतकरी असतात आणि जो कापूस रोखून ठेवतो तो श्रीमंत होतो, त्यामुळे गरिबालाच जे आहे ती घरातली कसून घ्यायला वर भाव वाढतो. होय, हे एकदम बरोबर आहे. आता जे आहे ते आमचं असं म्हणणं आहे की जो कापूस विकतो तो जे आहे ती गरजू शेतकरी असतो आणि जो कापूस रोखून राहू देतो ते जे आहे ती गरजू शेतकरी नसतो, म्हणजे तो श्रीमंत असतो, असं यांचं म्हणणं आहे. म्हणजेच की खरं आहे, कारण की ज्या शेतकऱ्यामागे जे आहे ते पैसे जर द्यायचे असतील, कोणाचे घेतले असतील, त्याही कारणामुळे खूप सारे शेतकरी मित्र लवकरात लवकर कापूस विकतात. कारण की आता खर्च तर पाहायलाच मिळत आहे. कापूस जर एक एकरात जर लागवड केली तर त्यामध्ये जे आहे ते खूप खर्च आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे व त्या मानाने 7000 रुपयांचा बाजारभाव शेतकऱ्यांना परवडत नाहीये. ही सध्या स्थितीची परिस्थिती आहे. तुमचं यावरती काय मत असेल तुम्ही चॅट करून पाठवू शकता. पुढील शेतकऱ्यांचं यांचं मनोज धैर्य आहेत. तर यांनी आता सांगितलेलं आहे की धामणगाव रेल्वे 6900 रुपये आहे. तर दिलीप भावस्कर सर यांनी सांगितलेलं आहे बुलढाणा येथे 5300 दर जे आहे ती चालू आहे. तर बुलढाणा येथे यांनी 5000 म्हणजे सध्या स्थितीला पाहू शकता कापसाचा 5300 रुपयांचा बाजारभाव. आता ओला कापूस असेल, कोणता कापूस आहे ते एकदा तुम्ही सांगा. दिलीप भावस्कर सर जे आहे ते एकदा तुम्ही पुन्हा एकदा कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील लांडगे यांनी कमेंट केलेले आहे. काय आहे कमेंट? ऊसाचे भाव वाढतील का? तर शेतकरी मित्रांनो, ऊसाचे बाजार भावासंदर्भात आता एवढी काय अपडेट नाहीये, कारण की ऊसाच्या भावासंदर्भात सध्या स्थितीला आपण जे आहे ते काहीच सांगू शकत नाही. दराचं काय राहील आपल्याला जे आहे ते सध्या स्थितीची जर परिस्थिती पाहिली तर कापूस असेल, सोयाबीन, कांदा याबाबत जे आहे ते आपण काही प्रश्नांची उत्तर देऊ शकतो. जर आता ऊसाबाबत जर तुम्हाला काय पाहिजे माहिती जर पाहिजे असेल तर आपण जे आहे ते सविस्तर एकदम उद्या जे आहे ते लाईव्ह करू. त्यामध्ये जे आहे ते संपूर्ण जे आहे ते आपण आता बातम्या घेऊन येणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये काय दर असेल, ऊस असेल, संपूर्ण उद्या जे आहे ते जाणून घेऊयात. तर आता पुढील शेतकऱ्यांची प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत. काय कमेंट प्रश्न जे आहे ते तुम्हाला फक्त विचारायचा आहे. तर आता 88 शेतकरी मित्र कापूस उत्पादक जोडलेले आहेत. जो काय प्रश्न असेल तो विचारू शकता. खूप सारे शेतकऱ्यांनी विचारलेला आहे, त्यांचे नाव एकदा सांगतो. जयराम गावडे यांनी विचारला कापसाचे भाव कधी वाढतील, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. इथे पुन्हा नितीन बॉस यांनी विचारला कापूस कधीपर्यंत वाढतील, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपण दिलेलं आहे. ज्यांना पाहायला मिळाले नसेल ते रिपीट एकदा ही लाईव्ह पुन्हा पाहू शकतात. तर आता पुढील शेतकऱ्यांनी लांडगे यांनी जे आहे ती महादेवस यांनी विचारला होता कापूस कधी 8000कडे जाईल, याचंही उत्तर आपण दिलेलं आहे. सुधाकर तिडके यांनीही प्रश्न विचारलेला होता, तर यांच्याही प्रश्नाचं उत्तर आपण जे आहे ते दिलेलं आहे. जर आता तुम्हाला जर काय समजलेलं नसेल तर तुम्ही लाईव्ह जे आहे ते एकदा मागे घेऊन पुन्हा एकदा परत पाहू शकता. तर आता पुढील शेतकरी मित्रांचं नाव आहे काशीनाथ पवार यांनीही प्रश्न विचारला. त्यांचा असा प्रश्न होता की भाव येईन का नाही, त्याही प्रश्नाचं उत्तर दिलं. जानेवारीत कसा बाजार भाव राहील त्याबाबतही आपण सांगितलेलं होतं. तर पुढील शेतकऱ्यांनीही प्रश्न विचारला होता, त्यांचे नाव आहे सुरेश सोलात यांनी गेवराई जिल्हा बीड 7000 रुपये भाव, व्यापारी खरेदी चालू आहे, कापूस भाव अधिक वाढतील का, अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर अशा प्रकारची ही लाईव्ह होती शेतकरी मित्रांनो. आता आपण उद्या जे आहे ते ठीक 7 वाजता किंवा 7:30च्या आसपास लाईव्ह येणार आहोत. ज्यांना जर पाहायचं असेल कापूस दरा संदर्भात महत्वाची काही अपडेट सुद्धा जर पाहायचे असतील, फक्त काय करायचं आहे, खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करायचं आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे. तर आता पुढील शेतकऱ्यांनी प्रश्नही विचारलेला आहे. साहिल भागडे यांनी विचारलेला आहे कांदा भाव. तर आता सद्यस्थितीला निर्यात बंदी आहे व कांद्याचे बाजारभाव आपल्याला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत आहेत. आता सोलापूर असो, लासलगाव असो, इकडे शेतकरी मित्रांनो नागपूर असो किंवा इकडे अहिल्यादेवी नगरचा भाग असो, पुण्याचा भाग असो, कांद्याचे दर आपल्याला जे आहे ती निर्यात बंदीच्या अगोदर ज्या प्रमाणात पाहायला मिळत होते त्या प्रमाणात आता पाहायला मिळत नाहीयेत. तर सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात बंदीचा प्रभाव खूप पडलेला आहे. सरकारने जे आहे ते असं करायला नव्हतं पाहिजे, कारण की यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांना नुकसान होऊ लागलेलं आहे. खूप मोठा तोटा आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहे. ही एक सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. व आता कांद्याचे भाव जर आपण पाहायला गेलं तर आज काल एकदा सांगतो, काल आपल्याला सोलापूर बाजार समितीमध्ये कशा प्रकारे एकदा बाजारभाव मिळालेला होता ती कालची जर अपडेट पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी 1400 रुपयांचा असा बाजारभाव जे आहे ते कांद्याला मिळत होता. हा सर्वसाधारण दर आहे. अशा प्रकारची कालची परिस्थिती कोल्हापूर येथील आहे. व आपण जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो कराड या ठिकाणी जे आहे ती 2500 रुपयांचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होता. अशा प्रकारची परिस्थिती आहे. खूपच कमी बाजारभाव सध्या स्थितीला आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, आता ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे आहे. खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करू शकता, कारण की रोजची रोज अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असते. तर आता खूप पुढील शेतकरी मित्रांचा काय प्रश्न आहे ते एकदा जाणून घेऊयात. अजय नेहकर, भाव वाढेल का? तर आपण मागे सांगितलं आहे आता 5 ते 10 मिनिटापूर्वी, तर जानेवारीमध्ये आपल्याला जे आहे ते काहीशी सुधारणा पाहायला मिळू शकते. असं नाहीये की आता खूप भाव वाढतील, नाहीतर काही शेतकरी मित्र काय असतात, भाव वाढले असं जर आपण सांगितलं की त्यांना वाटतं आता 9,000कडे जातील किंवा 9,500, असं नाहीये. 500 पर्यंतची वाढ आपल्याला पाहायला मिळू शकते, 400-500. तर अशा प्रकारची स्थिती शेतकरी मित्रांनो सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळू शकते, असाच एक अंदाज आहे. आता पुढील शेतकऱ्यांनी एक विचारलेला आहे, लांडगे महादेव जुना कापूस भाव किती? तर आता जुन्या कापसाला जे आहे ते आपल्याला 6,000 रुपयांचा बाजारभाव काही ठिकाणी मिळाला, काही ठिकाणी 5,900 रुपयांचा मिळाला. अशा प्रकारे सध्या बाजारभाव चालू आहे. तर काही ठिकाणी 6,200-300 रुपयांपर्यंत गेलास तर अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची live. आज आपण खूप सारे शेतकरी मित्रांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आता उद्याही आपण live येणार आहोत. उद्याची जर लाईव्हची नोटिफिकेशन तुम्हाला ही येईल, परंतु त्यासाठी काय करायचे आहे, सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून की रोजची रोज कांद्याची दरासंदर्भात अपडेट असो किंवा कापूस दरासंदर्भात अपडेट असो, ती तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता भेटूया पुढील लाईव्हमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून आभार, लाईकही केले त्यांचेही मनापासून आभार व ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांचेही मनापासून आभार. उद्या भेटू आता उद्याच्या लाईव्हमध्ये. काय जर कापसा संदर्भात अपडेट आली, काय जर सरकारकडून काय बातमी जर पाहायला मिळाली तर जाणून घेऊयात उद्याही. तर ऑल न्यूज मराठी चॅनल यावरती रोज आपल्याला अपडेट पाहायला मिळत असते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.